हॅलो बुवानी गजर घेतला आणि मगाशी हापूस आंब्यासाठी, हापूस आंबेवाली इली आणि नंतर शेवट का काय म्हणता, बुरशी धरलेली. आपण ह्या हापूसवर काय दिसता काय हो तुमका एक तरी डाग? आणि त्या हापूसवर बघा, मग बुरशी कोणार धरली आणि डाग कोणार पडले हो? काय बुवा, ज्यावेळी आपण समोरच्याकडे एक बोट दाखवतो ना, त्या उरलेली चार बोटं असतात ते आपल्याकडे वळलेली असतात, लक्षात ठेवा. काय माणूस घर बदलतो, माणूस घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस नोकरी बदलतो, कपडे बदलतो, जेवण बदलतो, तरी सुद्धा तो दुःखी का असतो? कारण तो माणूस आपला स्वभाव कधीच बदलत नाही. बरोबर ना? या ठिकाणी अभंग सादर करते. धन्य धन्य हे कुलस्वामिनी चरणी ठेविते माता, धन्य धन्य हे कुलस्वामिनी नवलाई देवी माता. धन्य धन्य हे कुलस्वामिनी नवलाई देवी माता, धन्य धन्य हे कुलस्वामिनी नवलाई देवी माता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. नवला देवी माता, धन्य धन्य हे कुलस्वामी नवला देवी माता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. तव नामाची आवड मोठी, तव नामाची आवड मोठी, आलो धावणी दर्शनासाठी, आलो धावणी दर्शनासाठी, आलो धावणी दर्शनासाठी, आलो धावणी दर्शनासाठी. तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले. समाधान होई तुझे नाम घेता, तुझे नाम घेता. समाधान होई तुझे नाम घेता, तुझे नाम घेता. तुरे सरुणी जाई भव भय चिंता, तुर सरुणी जाई भव भय चिंता. भव भय चिंता तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले. दास म्हणे तूच कृपाळू, दास म्हणे तूच कृपाळू. आ आ आ आ दीनदुबळ्यांची तूच दयाळू, दीनदुबळ्यांची तूच दयाळू. दीनदुबळ्यांची तूच दयाळू, दीनदुबळ्यांची तूच दयाळू.
तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. धन्य धन्य हे कुलस्वामिनी नवला देवी माता, धन्य धन्य हे कुलस्वामिनी नवला देवी माता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, झाले आता, झाले आता. धन्यवाद.